रेल्वे स्थानकाचा ऑलरेडी विकास करण्याचं काम सुरू झालंय. त्यामुळे देशातले जे 4 घटक आहेत त्यांच्या प्रगतीसाठी तर विशेष प्रयत्न केलेच, पण त्याचबरोबर गेल्या 5-10 वर्षांमध्ये आपण बघितलं की एकीकडे आर्थिक शक्ती म्हणून देश उदयास येतोय, पण त्याचबरोबर एक सांस्कृतिक जागरणाची प्रक्रिया देखील या देशामध्ये गेल्या 10 वर्षात केली. मग काशी कॉरिडॉर आहे, राम मंदिराचं पुनर्निर्माण आहे, या सगळ्या वारशांचं जतन, परंपरांचं जतन, संवर्धन करण्यासाठी विशेष निधी, असा सगळा प्रयत्न हा करण्याचा प्रयत्न पुढच्या काळात होणार आहे. समान नागरी कायदा असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अपेक्षा 75 वर्षात पूर्ण झाली नाही. आता हा कायद्यासाठी प्रयत्न या निमित्ताने होणार आहे. त्यामुळे या सगळ्या विविध घटकांसाठी योजना राबवत एक समृद्ध सक्षम भारत करण्याचा प्रयत्न हा भारतीय जनता पार्टीचा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचं स्वप्न या निमित्ताने त्यांची जिद्द, त्यांची मेहनत आणि त्यांचं व्हिजन यातनं पुढच्या 5 वर्षाचं एक संकल्प, जो संकल्प हा नेहमी निर्धार असतो, या निमित्ताने आम्ही करत आहोत आणि त्याचीच माहिती देण्यासाठी ही पत्रकार परिषद आपण केली आहे. एक प्रेस नोट सविस्तर आपल्याला दिलेलीच आहे, पण त्याशिवाय काही प्रश्न असतील किंवा त्याबद्दल काही प्रश्न असतील तर विचारा हरकत
शेतकऱ्यांसाठी उपग्रह
नाही. पीक विमामध्ये अजून सुटसुटीतपणा यावा यासाठी प्रयत्न केले जातील. Maharashtra त तर खूपच अनेक गोष्टी सोप्या केल्यात. 1 रुपयाचा पीक विमा केलाय. दुसरं असं हवा बदलामुळे अनेक वेळा शेतकरी त्यात सगळ्यात जास्त अचानक पाऊस आला, निसर्ग बदलतोय, निसर्गाच्या कधी काही गोष्टी घडतायत, त्यावेळी शेतकऱ्यांना त्या सगळ्याचा फटका पडतोय. पीक काढलेलं असतं, ते पीक अचानक आलेल्या पावसाने सगळं हे होतं. पण हवामानाचा अभ्यास करून फक्त शेतकऱ्यांच्या सोयीसाठी जर एखादा उपग्रह असेल ज्यातनं शेतकऱ्यांपर्यंत पटापट सूचना पोहोचवता येतील तर त्याचा शेतकऱ्यांना उपयोग होईल. अशा दृष्टिकोनातनं एक प्रयोग करण्याचा एक उपग्रह सोडण्याचा प्रयत्न आहे, ज्यातनं पुढच्या काळामध्ये शेतकऱ्यांना त्याचा उपयोग होईल. हे दोन गोष्टी आहेत. 3 पक्ष एकत्र आलेत आणि 3 पक्ष एकत्र आल्यानंतर निर्णय होईस तोपर्यंत देशातला किंवा Maharashtra त कुठलाही लोकसभा मतदारसंघ असो, निर्णय होईस्तोपर्यंत प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला तो मतदारसंघ आपला असला पाहिजे हे मांडण्याचा, हे आग्रह धरण्याचा 100% योग्य आहे, त्यात चूक असण्याचं कारण नाही. त्यामुळे NASHIK सारख्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला असं वाटतं की हा मतदारसंघ आपला हक्क आहे, तर त्यामध्ये गैर काही नाही. पण महायुतीचं वैशिष्ट्य आहे, महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये फरक काय? महाविकास आघाडीमध्ये आजही जागा वाटप झालं त्यांचं, सांगलीत त्यांच्याकडे बंडखोर उभा राहिलाय, तो उभा मागे यायला तयार नाही. अशा अनेक ठिकाणी सांगलीमध्ये, सांगलीच काय महाविकास आघाडीतले अनेक उदाहरण मी सांगू शकतो. Maharashtra मध्ये महायुतीमध्ये मात्र असं होणार नाही. ज्या क्षणी निर्णय होईल, नेतृत्व ज्या क्षणी निर्णय करेल त्या क्षणी महायुतीचे तिन्ही पक्षाचे उमेदवार, तिन्ही पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत ते एक दिलाने कामाला लागतील. कारण आमच्या समोर पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे आहेत आमच्या समोर. म्हणजे तुमच्या मनात हा प्रश्न आहे की अजून नाशिकचा उमेदवार का जाहीर झाला नाही, असा प्रश्न तुम्ही मला विचारा, मीच त्याचा आधी उत्तर देतो. मुळात तुमच्या मनात हा प्रश्न आहे, जनतेच्या मनात प्रश्न नाही आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या या इथं बसलेल्या लोकांच्या मनातही प्रश्न नाही आहे. आमचा उमेदवार ठरलाय, आमचा उमेदवार पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि जनतेच्या मनात तो हेच आहे. त्यामुळे उमेदवार कुणी असो, देशातली जनता मोदीजीच या ठिकाणी लढतायत निवडणूक, या भावनेतनं लढतायत. त्यामुळे आमचे कार्यकर्त्यांची मनं जुळली आहेत, जनतेची मतं जुळली आहेत, त्यामुळे त्याचा विजयामध्ये रूपांतर व्हायला अडचण येणार नाही. आमच्याकडे महाविकास आघाडीसारखी तोंड एकमेकाकडे नाही. पहिल्यांदा काँग्रेसने गॅरंटी कार्ड वाटण्यापूर्वी गेल्या 60 वर्षामध्ये का गरिबी हटली नाही याचं उत्तर पहिल्यांदा दिलं पाहिजे. काँग्रेसने गेल्या 60 वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी का काही करता आलं नाही याचं उत्तर दिलं पाहिजे. काँग्रेसने त्यांच्या कार्यकाळामध्ये, UPA सरकारच्या कार्यकाळामध्ये या देशामध्ये सर्वाधिक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, याबद्दल काय त्यांना म्हणायचं आहे त्याची उत्तर पहिल्यांदा द्यायला पाहिजे. काँग्रेसने गेल्या 60 वर्षामध्ये किंवा महाविकास त्यांचं सरकार होतं त्या सरकारमध्ये 2004 ते 14 त्या सरकारच्या काळामध्ये भ्रष्टाचाराने प्रचंड बरबटलेली व्यवस्था होती, ती का होती याची उत्तर आधी दिली पाहिजे. मग या आणि आम्ही तर तयार आहोत, आम्ही तर संकल्पपत्रावरती मोदीजींची गॅरंटी बोलायला तयार आहोत, बिलकुल आम्ही मागे हटायला तयार नाही, पण याची उत्तर घेऊन या, मग आम्ही सगळे उत्तर देतो. समाजातले सर्व घटक आम्ही सोबत घेतो आहोत. मोदीजींच्या विकासाच्या निर्णयावरती जे सोबत येत आहेत, मोदीजींच्या विकासाच्या स्वप्नावर जे सोबत येत आहेत त्या सगळ्यांना सोबत घ्यायचं हे आमचं धोरण आहे, त्यात गैर काहीच नाही.
असं जर नाही नाही असं आहे की कुणावरती भ्रष्टाचाराचा आरोप केले त्याचा तपास होईल, त्याच्याबद्दल कुठल्याही प्रकारची तडजोड होणार नाही. त्यामुळे त्यांचा काय एखाद्याचा XYZ व्यक्तीचा प्रवेश आणि त्याच्यावर असलेल्या गोष्टी या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. न्याय यंत्रणा आहेत, बाकीच्या यंत्रणा आहेत, तपास यंत्रणा, ते त्यांचं काम करत राहतील.
अशोक चव्हाणांवर
या यंत्रणा ज्या आहेत या यंत्रणा काम करत राहतील आणि या सगळ्या विषयामध्ये पुढे जे यंत्रणा करतील ते पुढे सुरू राहील.
आपण एकीकडे म्हणतोय महायुती.
लक्षात येतील. या सगळ्या गोष्टी करतोय. स्टार्टअपमध्ये तर आपण.